नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत शनिवारच्या गणाधिप संकष्टी चतुर्थीविषयी, जी दिवस आपल्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी सर्वात शक्तिशाली मानली जाते. कारण या दिवशी दोन शक्ती एकत्र येतात. एक म्हणजे शनिवारचा शनिदेव आणि दुसरी गणाधिप गणपती बाप्पा यांची कृपा. शनिवार आणि गणपती यांचा संगम म्हणजे अडथळे दूर करणारा, कर्म शुद्ध करणारा आणि धनलाभ देणारा दिवस. या दिवशी उपवास नसला तरी चालेल, पण फक्त हा एक उपाय जरूर करा. तो म्हणजे 11 तांदळाचा उपाय. हा उपाय अत्यंत प्रभावी आणि चमत्कारी मानला जातो. हा उपाय का करायचा? तांदूळ म्हणजे शुद्धता, चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक. गणपती बाप्पा तांदळाला प्रसन्नतेचं चिन्ह मानतात. जेव्हा आपण तांदळाने पूजा करतो तेव्हा आपले मन, घर आणि कर्मशक्ती दोन्ही शुद्ध होतात. उपाय करण्याची योग्य वेळ शनिवारी संध्याकाळी सूर्यास्तानंतर किंवा रात्री गणपती दर्शनाच्या वेळी हा उपाय करा. उपाय करण्याची पद्धत: प्रथम स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. घरातील देवघरात किंवा दरवाजाजवळ स्वच्छ जागा करा. गणपतीची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. एक तांदळाचं भांड घ्या आणि त्यातून 11 दाणे तांदळाचे वेगळे काढा. हे 11 दाणे आपल्या उजव्या हातात घ्या. आता बाप्पाला प्रार्थना करा. पेक्षा जास्त, हे गणाधिप गणपती बाप्पा, माझ्या आयुष्यातील अडथळे दूर करा. शनीच्या प्रभावापासून मला वाचवा आणि माझ्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आणा. यानंतर हे करा. त्या 11 तांदळाच्या दाण्यांना बाप्पाच्या पायाशी ठेवा. त्यावर थोडंसं कुंकू, हळद आणि फूल ठेवा. एक छोटा दिवा लावा आणि गणपती मंत्र म्हणा. पेक्षा जास्त ओम ग गणपते नमः 11 वेळा. उपायानंतर पूजा संपल्यावर हे 11 तांदळाचे दाणे एका स्वच्छ कपड्यात बांधा आणि घराच्या मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूला किंवा कोपऱ्यात ठेवा. हे तांदूळ नकारात्मक शक्ती दूर ठेवतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. महत्त्वाचे नियम: हा उपाय करताना मन शुद्ध ठेवा. कोणावर राग, द्वेष किंवा तक्रार ठेवू नका. फक्त भक्तिभाव आणि श्रद्धा ठेवा. जर शनिवारी शनीची दशा किंवा साडेसाती असेल तर हा उपाय विशेष फायदेशीर ठरतो. गणपती आणि शनिदेव यांचा एकत्र प्रभाव तुमच्या जीवनातील अडथळे, करिअरमधील थांबलेली प्रगती आणि आर्थिक संकटे दूर करतो. या दिवशी आणखी काय करावे? शक्य असल्यास गाईला किंवा कुत्र्याला अन्नदान करा. गरिबांना तांदूळ किंवा तेल दान करा.
गणपती बाप्पाच्या नावाने दिवा लावा. शनिवारचा विशेष दीप. एक छोटा दिवा घ्या, त्यात तीळ तेल भरा. हा दिवा गणपतीसमोर लावा आणि म्हणा, पेक्षा जास्त, हे बाप्पा, शनीचा प्रभाव माझ्यावरून दूर करा. हा दिवा तुमच्या घरातील अंधकार आणि दुःख दूर करतो. या उपायाचे फायदे: घरातील नकारात्मकता नष्ट होते, शनिदेवाचा राग शांत होतो, व्यवसायात प्रगती होते, आरोग्य सुधारते, कुटुंबात सौहार्द टिकते, अडथळे दूर होतात. गणाधिप संकष्टी म्हणजे अडथळे नष्ट करणारी रात्र. जो भक्त या दिवशी फक्त श्रद्धेने हा 11 तांदळाचा उपाय करतो, त्याच्या जीवनातील थांबलेली कामं गती घेतात. पुढच्या चतुर्थीपर्यंत हे तांदळाचे दाणे दरवाजावर तसेच ठेवा. पुढच्या महिन्यात ते प्रवाहात सोडा किंवा झाडाखाली विसर्जित करा आणि नवे 11 दाणे ठेवा. ही साखळी चालू ठेवा. प्रत्येक महिन्यात नवीन ऊर्जा, नवीन सुरुवात मिळेल. शेवटी फक्त एकच मंत्र म्हणा, पेक्षा जास्त, ओम गणाधिपाय नमः, सर्वविघ्न विनाशाय नमः. म्हणून मित्रांनो, शनिवारचा उपवास नसला तरी चालेल, पण हा 11 तांदळाचा उपाय जरूर करा. तुमचं भाग्य, आरोग्य आणि घरचं सुख स्वतः वाढताना दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गणाधिप गणपती बाप्पा मोरया.